तर मागच्या एक 8 वर्षापासून आम्ही म्हणजे मी 8 वर्षापासून शेती करतो. तर याच्या अगोदर आम्ही सुरुवातीला कांद्याचं पीक म्हणा किंवा बाकीचे अन्य पिकं, सोयाबीन वगैरे हे घ्यायचो. पण मागच्या एक 4-5 वर्षापासून आम्ही संत्र्याचं पीक करतो आणि माझं दुकान पण आहे शिवकृपा कृषी सेवा केंद्र, सारोळा बद्दी, अहिल्यानगर इथेच. तर एक 2 वर्षापूर्वी मला आव्हेनाचं माझ्या मित्राने मला सांगितलं की अवेना न्यूट्रीमॅक्स आपल्याला लागते, कुठे अवेलेबल होईल का? तर मी एक 2-3 ठिकाणी चौकशी केली. मला अहिल्यानगरमधलीच पृथ्वी ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये ती बॅग उपलब्ध झाली. मी त्याला दिली. पण ते काय मी त्याच्या प्लॉट व्हिजिट करता करता मग माझ्या लक्षात आलं की हा रिझल्ट अवेना न्यूट्रीमॅक्सचा आहे. मग मी स्वतः आणलं, स्वतः बागेला, आमच्या घरच्या बागेला ट्राय केलं. मी अवेना न्यूट्रीमॅक्सची बॅग आणल्यानंतर स्लरी बनवायची पद्धत त्याची पाहिली मी, तर अशी आत्तापर्यंत कुठेही पाहिलेली नव्हती मी. तर मग ते ज्यावेळेस मी बनवली आणि साहेबांनी मला सांगितलं होतं की काहीतरी 1 लिटर एका दिवसाला. म्हटलं एवढं 1 एकर आणि एवढं एक दिवसाला कसं शक्य आहे? आणि झाडाला ज्यावेळेस मी सोडलं त्याच्यानंतर एक 5-6 दिवसातच मला लगेच एकदम पूर्ण काळोखी म्हणा किंवा जे आपण मायक्रोन्युट्रियनची कमतरता असते पिकामध्ये, समजा कुठं पान पिवळं होणे किंवा काय होणे, तर हा सगळा प्रकार पूर्णपणे नाहीसा झाला. आणि मी आमचे शेतकरी आहेत एक, त्यांना पण काय केलं, त्यांचे एक 2-4 झाडं पिवळे झालते, तर त्यांना मी बनवलेली स्लरी दिली आणि त्यांना म्हटलं तुम्ही जे झाडं पिवळे पडलेत ना त्या झाडांना तुम्ही सोडा, एक 2-4 लिटर 2-4 लिटर 2-4 दिवसाला सोडा. आणि त्याच्यानंतर मी 8 दिवसानंतर त्या बागेत ज्यावेळेस गेलो त्यावेळेस जे पहिले झाडं होते आणि जे पिवळे झाडं पडले होते तर त्यात कुठल्याही प्रकारचा म्हणजे त्यात ते काही राहिलंच नाही, म्हणजे असं काही वेगळापणा, ते सगळं पूर्णपणे सारखे झाले. आणि आमचे जे शेतकरी आहेत जे रेग्युलर अवेना न्यूट्रीमॅक्स वापरतात, तर आता सीजन ज्यावेळेस चालू व्हायचा आहे ना तर त्याच्या अगोदरपासूनच ते म्हटले की आम्हाला 2 महिने अगोदर बनवून ठेवायची. म्हणजे ते म्हटले जितक्या दिवस जास्त राहील तितके रिझल्ट चांगले भेटतील आणि तुम्ही बनवल्यानंतर ते वर्षभर ठेवा, 2 वर्ष ठेवा, काही प्रॉब्लेम नाही. आणि आता ही जी बाग आहे ही लागवड आम्ही 14 बाय 16वर केलेली आहे आणि टोटल 2 एकर क्षेत्र असून त्याच्यामध्ये झाडं जवळपास 350च्या आसपास झाडं बसलेले आहेत. आणि याच्यामध्ये काय होतं, खर्च जो आहे तर त्याला तुम्हाला ह्युमिक वेगळं घ्यायची गरज नाही किंवा सीवीड वेगळं घ्यायची गरज नाही. बाकीच्या गोष्टी आहेत त्या बाकी काय तुम्हाला त्याला पिवळं पडलं किंवा त्याला काही वेगळं काहीतरी जादा करत बसायची गरजच नाही. अवेना न्यूट्रीमॅक्स एक तुम्ही बॅग आणली, त्याची स्लरी बनवली, ते एक 15-20 दिवसानंतर साहेब सांगतात 20 दिवसानंतर 15 दिवसानंतर तुम्ही सोडा. आणि ह्या बागेसाठी मी जवळपास 3 बॅगा संपवलेल्या आहेत आतापर्यंत. म्हणजे दर आता साहेबांनी सांगितलेले दिवसाला 1 लिटर, तर मी काय रोज पाणी देत नाही. दर 8 दिवसाला आमचं पाण्याचं नियोजन असतं, आम्ही 8 दिवसाला 8 ते 10 लिटरची स्लरी सोडतो. आणि याच्यामध्ये आमच्या टोटल 3 बॅग मी आणि प्रत्येक पाण्याला असं एकही पाणी झालेलं नाही की ज्या पाणी आम्ही मोकळं सोडले. प्रत्येक पाण्याला संत्रा म्हणा किंवा बाकीचे जे आमचे कांदा आहे, आमचा पेरू पण आहे, तर त्या पेरू, संत्रा, कांदा तिन्ही पिकाला वर्षभर दर पाण्याला स्लरी चालू असते. एका बॅगेला आता एक बॅगेला 2800 रुपये खर्च लागतो, पण बाकीचं माझं सगळं वाचलं. आणि तुम्हाला वेगळं मायक्रोन्यूट्रन घ्यायची गरज नाही, ह्युमिक घ्यायची गरज नाही, सगळं यातूनच भेटतंय. झाडं जर पूर्ण पाहिले तर गावातून कोणी पण विचारतं की तुम्ही झाडांना काय केलंय, तर ते मी सगळ्यांना सांगत असतो की अवेना न्यूट्रीमॅक्सची स्लरी हे करा म्हणून. आणि आता आपण पाहताय सध्या की झाडाला पानाची संख्या पण भरपूर जादा आहे, पानही कुठं पिवळे पडलेले नाहीत. आणि याचं जे वजन आहे तर वजन पण म्हणजे वजनदार फळ आहे, म्हणजे असं त्याला पोकळ किंवा असं काही नाही, फळं पण एकदम वजनदार आहे, पानं पण एकदम रुंद आहेत. आणि झाडाला रोगराई वगैरे जे अवेना न्यूट्रीमॅक्स सोडली मी, तर त्याच्यानंतर मी निश्चितच 2 ते 3 फवाऱ्याचा खर्चच माझा पूर्णपणे वाचलेला आहे. आणि पानाचं संख्या पण भरपूर प्रमाणात असल्यामुळे काय झालं की त्याला जो उन्हाचा आपण चट्टा येतो, प्रत्येकाच्या बागेला तो कुठं ना कुठं चट्टा येतोच, तर तो चट्ट्यापासून पण संरक्षण झालं. आणि याच्यामुळे ना गोडी पण जी आहे तर ते गोडीमध्ये पण फरक पडला. म्हणजे जे मागच्या वर्षी मी संत्र केले ते त्या गोडीच्या हिशोबाने आजच्या जी आपण गोडी पाहतो तर निश्चितच मागच्यापेक्षा नक्कीच चांगली आहे यावर्षी. कांद्याच्या बाबतीत पण तसं आहे. आता माझा पेरू आहे, मी पेरूला पण सोडतोय तर एकदम कुठंच नाही, एकदम पेरू आहे, कुठं पिवळा नाही, कुठं काय नाही, एकदम हिरवागार. अवेना न्यूट्रीमॅक्स आता लोक बरेच मला विचारतात अवेना न्यूट्रीमॅक्स का वापरावे, तर त्याच्यामुळं काय होतंय की तुमचे झाडं तर तसं मी मागाशी सांगितल्याप्रमाणे की तुमचे पूर्ण हिरवेगार होतात किंवा त्याला फुटवे पण चांगले निघतात आणि वरून खर्च त्याला फवारा मारायची गरज नाही पडली तर तो पण खर्च वाचतोय. आणि माती पण तुमचं भुसभुशीत करायचं काम करते, त्याच्या फुटवा मुळ्या म्हणजे पूर्ण टोटल खालपासनं तर वरपर्यंत जे तू आपल्या पिकाला लागतंय ना ते सगळं त्यातून भेटतंय. आणि कांद्या पिकामध्ये ना ज्या आता आम्ही ह्या अहिल्यानगरमध्ये आता आमच्या भागात बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोकांची रोपं गेली, दोनदा तीनदा काहींनी टाकली, पण ज्या शेतकऱ्यांनी कांद्याच्या रोपाला अवेनाची स्लरी सोडली तर त्या शेतकऱ्याचे रोपं जळले नाही, त्यांना फवारा पण मारावा लागला नाही, म्हणजे कमी झाला. जिथं 2 फवारे 3 फवारे मारायचे होते तिथे एकच फवाऱ्यामध्ये काम झालं. आता ज्या शेतकऱ्यांनी याच्या अगोदर अवेनाची स्लरी सोडली ते आता परत मला नावाने मागतायत. म्हणजे असं त्याचे रिझल्ट शेतकऱ्यांनी स्वतः पाहिले की ते स्वतःच मागायला लागलेत. कोणत्याही पिकाला वापरा, त्याचे रिझल्ट खूप छानच आहेत.